लग्न न केलेल्या व्यक्तीकडून लग्नाबद्दल गोष्टी ऐकून घ्या. अंतरपाट याच्यासाठी धरतात कारण की पूर्वी अशी पद्धत होती की नवरदेव नवरी पहिल्यांदा एकमेकाला ते मंगलाष्टक म्हटल्यानंतर ज्या वेळेला अंतरपाट काढ काढलं जायचं ना, त्यावेळेला एकमेकाला पाहायचे. तोपर्यंत पाहिलेलं सुद्धा पाहिलेलं सुद्धा नसायचं. दृष्टादृष्ट वधूवराना करिता दोघे करावी उभी वाजंत्री बहु, ऐसा कुछ है ना. हा, दृष्टादृष्ट न करिता म्हणजे अजून मग, आणि ज्या वेळेला अंतरपाट काढला जातो त्यावेळेला त्यांच्या अंतरातला अंतर निघून जातं महाराज. ती गोड पद्धत, ती गोड परंपरा. आणि म्हणून पूर्वी अशी पद्धत, अशी परंपरा होती, म्हणून म्हातारे म्हाता म्हातारा म्हातारी भांडायचे पण मरेपर्यंत सोबत राहायचे. आता महाराज, आता तर इतकं विचित्र आहे की लग्नाच्या अगोदरपासूनच ते एक नवीन आता फॅन निघालंय, काय म्हणतात त्याला, असं नदी नाल्यां चिखलांमध्ये जाऊन फोटो काढतात, काय म्हणतात त्याला, प्री वेडिंग, फ्री का प्री प्रे वेडिंग, प्रे वेडिंग म्हणजे लग्नाच्या अगोदरच नदी नाल्यांमध्ये कुठंतरी फिरायचं आणि लग्नामध्ये ते व्हिडिओ पाहायचे. पहा बुवा, आपण काही विरोध करू शकत नाही कारण की आपण त्या भानगडीतले नाही आहे. पण माझं मला सांगा, ज्यांनी लग्नाच्या अगोदरच प्रे वेडिंग, इकडं बोमल तिकडं बोल, ते रात्रात फोनवर बोल, असं जर असेल तर लग्नानंतर खरंच सांगा त्या पत्नीची पतीवर श्रद्धा राहील का? नाही राहणार महाराज. पूर्वी अंतर होता, मर्यादा होती. महाराज मी मी काय जास्त म्हातारा नाही, जास्त म्हणजे लहानही नाही आहे, पण मी पाहिलेलं आहे की मी काही आजही खेडेगावांमध्ये माता दिसत नाही आहे दहा वर्षाच्या आत, पण पूर्वी पाहिलं आहे की पती जर पुढं चालला ना तर त्याच्या दहा पाऊल पत्नी मागं चालायची, आणि चालल्यानंतर सुद्धा नवरा असं ढुकून मागं पाहत नव्हता. का? त्याचं प्रेम नाहीये म्हणून नाही, त्याचा पूर्ण विश्वास आहे ही माझ्या मागच येईल, इकडं तिकडं जाणार नाही, इकडं तिकडं जाणार नाही. महाराज तुमचा अजूनही विश्वास दिसत नाही, यांनी टाळ्या वाजवल्या, तुम्ही काही वाजवत नाही. पण आता आता झालं रे झालं, तो असं घट्ट हात धरून ठेवतो, सोडतच नाही. का? जेमतेम मिळाली आहे. आणि समाजामध्ये असे अनुभव येतात, एक महिना राहिली निघून गेली, दोन महिने राहिली निघून ये ना निघून जाओ, म्हणून असं घट्ट धरून ठेवतात. का? पतीवर श्रद्धा नाही आणि पतीचा पत्नीवर विश्वास नाही महाराज, विश्वास नाही. श्रद्धा विश्वास रूपीन. तुम्ही भगवान शंकर पार्वतीला पहा, आहा, महाराज, अर्धनारी नटेश्वर त्यांचं स्वरूप आहे. हे काय टाइमपाससाठी नाही सांगितलं जाते आपल्याला. जीवनामध्ये पती पत्नीचं एक असं नातं आहे ना, ज्या नात्यामध्ये अजिबात भेद नाहीये. बघा.